हॅलो, हाय, नमस्कार. आठ मार्च जवळ येतोय, म्हणजेच जागतिक महिला दिन. या निमित्ताने सगळ्या महिलांसाठी मी एक मस्त बातमी घेऊन आली आहे. चला तर ऐकूयात.
deAsra फाउंडेशनच्या Entrepreneur Excellence Award twenty twenty फोरची घोषणा झालेली आहे आणि या वर्षीची संकल्पना आहे सन्मान तिच्या कर्तृत्वाचा, जागर उद्योजकते.
तर उद्योगात इन्स्पायरिंग स्टोरी असलेल्या पाच महिला उद्योजकांना रुपये पंचवीस हजार आणि अशी बरीच आकर्षक बक्षिसे जिंकायची संधी उपलब्ध आहे.
अजून पुढे ऐका, सहा एप्रिल रोजी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर आनंद देशपांडे, जे पर्सिस्टंट सिस्टीमचे फाउंडर आणि चेअरमॅन आहेत आणि देआसराचे पण फाउंडर आहेत, ह्यांच्या हस्ते या महिलांचा सन्मान केला जाईल.
आणि हो, बिझनेस ग्रोथसाठी एक खास उपक्रम घेऊन येत आहोत. तुम्हाला जर का तुमची रॉकिंग स्टोरी शेअर करायची असेल तर आजच या उपक्रमात सहभागी व्हा आणि अर्ज करा.
तर मग आजच पुरस्कारासाठी अर्ज करा. अर्ज करायची शेवटची तारीख आहे आठ मार्च दोन हजार चोवीस.
मग वाट कसली पाहताय? तुमच्या मित्रमंडळींना देखील सांगा. यावर्षी सगळे मिळून साजरा करूयात तिच्या व्यवसायाचे यश.